बातमी आहे Raigad मधून. Raigad मध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळीचा तडाखा. माणगाव तालुक्यात घरांची कौले, गोठ्यांचे पत्रे उडाले आहेत. गुरुवारी संध्याकाळी Raigad जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. माणगाव तालुक्यातील नांदवी परिसरात झालेल्या वादळाने 40हून अधिक घरांचे आणि गोठ्यांचे नुकसान झाले आहे. अनेक घरांवरील पत्रे, कौले हे उडाली आहेत.
काल सुमारे 3-3:30च्या दरम्यान अचानक चक्रीवादळ पाऊस जोराने आला आणि त्याच्यामध्ये बरेचसे नुकसान झालेले आहे. काही लोकांच्या घरावरचे पत्रे उडालेले आहेत. आपण पाहू शकता इकडे गोठा देखील कोसळलेला आहे आणि एकंदरीत त्याच वेळेला ह्या विभागामध्ये लाईट गेलेली आहे आणि अद्याप देखील लाईट आलेली नाही आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती असेल की जी काही नुकसान भरपाई झालेली आहे चक्रीवादळामध्ये ते आपण भरपाई करून देण्यात यावी.
Raigad मध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे, त्यामुळे आता संपूर्ण घरांचं, गोठ्यांचं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय.